गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार केलेला आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी जे आहे मोठं नुकसान पाहायला मिळत आहे. पाथर्डी तालुका असेल, शेवगाव तालुका असेल किंवा नेवासा, कर्जत, जामखेड या सगळ्या भागांमध्ये जे आहे मुसळधार पावसाने मोठी सुरुवात केलेली आहे. या मोठ्या मुसळधार पावसामुळे जे आहे अनेक ठिकाणी जे आहे शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे. नदीकाठचे जे वाड्या वस्त्या आहेत तिथे देखील मोठं नुकसान पाहायला मिळत आहे. आज जे आहे अहिल्यानगर शहरात देखील या मोठ्या मुसळधार पावसाने जे आहे मोठं नुकसान केल्याचं पाहायला मिळत आहे. या काल रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली होती की तब्बल बारा ते चौदा तास झाले तरी मुसळधार पाऊस जो आहे ते सुरू होता. त्यामुळे अहिल्यानगर शहरातून जे वाहणारी सीना नदी आहे या सीना नदीला देखील आता पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा या पुराची जी व्याप्ती आहे या पूर्वीपेक्षा जास्त दिसते. त्याचप्रमाणे नदीचा जो प्रवाह आहे तो देखील वेगाने वाहत असल्याचं दिसत आहे. नदीत सीना नदीचा जो उगमस्थान आहे त्या ठिकाणी देखील दोन दिवसांपासून मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तिथे पडलेल्या डोंगर रांगांमध्ये पडलेला पावसाचं जे आहे प्रवाह सगळा अहिल्यानगर शहरातून जाणाऱ्या सीना नदीला वाहून जात आहे. त्यामुळे स अहिल्यानगरमधून जाणारा नगर कल्याण विशाखापट्टणम जो महामार्ग आहे तो आता वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. वारंवार जे आहे नदीला पूर आल्यानंतर जो विशाखापट्टणम जो हायवे आहे हा बंद केला जात असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी पावसाळ्यामुळे हा रस्ता बंद झालेला दिसतो. त्यामुळे जे आहे नागरिकांना जे आहे येण्या जाण्यासाठी मोठ्या अडचणी सहन कराव्या लागत आहेत. आज नवरात्रीचा पहिला दिवस असल्या कारणाने ना नागरिक आहेत त्यांना घरगुती जे सामान खरेदी करण्यासाठी अहिल्यानगर बाजारात यावं लागते. परंतु नदीला पाणी आल्यामुळे तिकडले जे साईडचे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना इकडे येण्यासाठी आता मोठ्या लांब पल्ल्यावरून जे आहे चकरा मारावा लागल्या पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने ज्यांना माहीत नाही या रस्त्याची बंदी असे बंदी आहे त्यामुळे असे जे चारचाकी वाहनधारक आहेत त्यांना देखील आता मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. गेल्या दीड ते दोन वर्षांपासून जे आहे ते या विशाखापट्टणम महामार्गावर सीना नदीवर उभारला जाणारा पूल जो आहे त्याचं काम चालू आहे. परंतु हे काम काही दिवसांपूर्वी अनेक महिने जे आहे ते बंद असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याच्यामुळे कुठेतरी हा रस्ता जो दोन वर्षांमध्ये पूर्ण केला जाणार असं राजकारण्यांकडून, नेते मंडळींकडून सांगण्यात आलेलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये. आता निवडणूक उलटून दीड वर्ष झाले, दोन वर्ष झाले तरी देखील हा उड्डाण पूल जे आहे ते केलेला नाहीये. काही दिवसांपूर्वीच माजी खासदार सुजय विखे हे देखील या ठिकाणी येऊन या पुलाच्या कामाची पाहणी करून गेलेले होते. त्याच्यामुळे कुठेतरी आता या पुलाला पुन्हा एकदा वेग मिळेल कामाला असं बोललं जात असलं तरी अद्याप तरी कामाचं जे आहे ते पूर्णपणे संथ गतीने सुरू असल्याचं इथल्या नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळं जे आहे आपण पाहू शकतो कशा पद्धतीने नागरिकांना जे आहे या सगळ्या रस्त्यांचं जे आहे त्रास सहन करावा लागतो. त्याच पद्धतीने पूर आल्यानंतर महानगरपालिकेने देखील कर्मचारी जे आहेत ते इथे कुठेतरी दिसत दिसत नाहीये, कारण नागरिक असतील, छोटे लहान मुलं असतील, हे पाण्याच्या अत्यंत जवळ येऊन पाण्याचा आनंद घेत असले उद्या काही दुर्घटना घडली तर याचा जबाबदार कोण असणार आहे या विचारणा आता नागरिकांनी किंवा इथले जे रहिवासी आहेत हे करत आहे. सध्या स्थानिक जे आहेत ते या सगळ्या नागरिकांना बाजूला करताना दिसत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.